मित्रांनो, तुम्ही कणकवली शहरामध्ये एखादा तयार नवीन लक्झरियस बंगलो शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg Properties च्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या कणकवली शहरामध्ये 3 BHK luxurious bungalow विक्रीसाठी घेऊन आलो. आजची आपली प्रॉपर्टी आपल्या कणकवली शहरापासून मोजून 1.5 किलोमीटर अंतरावर असून पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये व रोड टच आहे. आजच्या आपल्या प्रॉपर्टीची एकूण जागा ही 3 गुंठे असून बिनशेती आहे. यासोबतच या ठिकाणी या जागेमध्ये तुम्हाला 1600 स्क्वेअर फीट आकारमानाचा RCC bungalow देखील उपलब्ध आहे. ग्राउंड +1 अशी या बंगलोची रचना आहे. बंगलोच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये बरीच मोकळी जागा देखील उपलब्ध आहे. यासोबतच या ठिकाणी पाण्याचे नियोजन म्हणत असेल तर पाण्यासाठी या ठिकाणी जागा मालकांनी स्वतंत्र अशी बोरवेल देखील तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. तर आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत तो या बंगलोचा हॉल आहे. तसेच संपूर्ण बंगलोमध्ये जागा मालकांनी LED lights बसविल्या असल्या कारणाने या बंगलोची शोभा अजूनच खुलून दिसते. पूर्णपणे वास्तुशास्त्रानुसार बंगलोची रचना जागा मालकांनी या ठिकाणी केली असून आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत ती या बंगलोची ग्राउंड फ्लोअरची पहिली बेडरूम आहे. मित्रांनो, तुम्ही कणकवली शहरापासून जवळच एखादा लॅविश बंगलो शोधत असाल तर ही प्रॉपर्टी नक्कीच तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. तर आता आपण ग्राउंड फ्लोअरची पहिली बेडरूम पाहिली. या बेडरूमला लागूनच अटॅच टॉयलेट बाथरूमची सुविधा देखील उपलब्ध आहे. या ठिकाणी इंडियन टॉयलेट व वेस्टर्न टॉयलेट या दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. यासोबतच जागा मालकांनी या ठिकाणी गीझरची सुविधा देखील उपलब्ध करून दिलेली आहे. तर आता आपण या बंगलोचे किचन पाहणार आहोत. येथे तुम्हाला 2 किचनची सुविधा देखील उपलब्ध आहे. आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत ते या बंगलोचे मुख्य किचन आहे आणि या मुख्य किचनच्या बाजूलाच आपले दुसरे किचन उपलब्ध आहे. तर आता आपण जाणून घेऊया प्रॉपर्टीपासून जवळची ठिकाणे कोणकोणती. आजच्या आपल्या प्रॉपर्टीपासून कणकवली शहर मोजून वाहनाने 5 मिनिटांच्या अंतरावर आहे. तसेच मुंबई गोवा हायवे मोजून 3 ते 4 मिनिटांच्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, school, colleges, market, fish market, bus stand, railway station, वैद्यकीय सुविधा इत्यादी सर्व सुविधांच्या जवळ असलेली ही प्रॉपर्टी तुम्हाला पाहायची असल्यास स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. कृपया साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. तर आता आपण या बंगलोचा ग्राउंड फ्लोअर पाहिला. आता आपण या बंगलोच्या फर्स्ट फ्लोअरवर जाऊया. फर्स्ट फ्लोअरवर जाण्यासाठी बंगलोच्या आतमधूनच जिना उपलब्ध आहे. जागा मालकांनी या ठिकाणी स्टील रेलिंगची सुविधा देखील उपलब्ध करून दिलेली आहे. तर आता आपण या बंगलोच्या फर्स्ट फ्लोअरवर आहोत आणि आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत ती आपली फर्स्ट फ्लोअरची पहिली बेडरूम. संपूर्ण RCC बांधकाम असलेला आजचा आपला 1600 स्क्वेअर फीट आकारमानाचा 3 BHK luxurious bungalow. मित्रांनो, आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत ती आपली फर्स्ट फ्लोअरवरची सेकंड बेडरूम. जागा मालकांनी संपूर्ण बंगलोच्या बांधकामामध्ये उत्तम क्वालिटीच्या व चांगल्या दर्जाच्या मटेरियलचा वापर या ठिकाणी केलेला आहे. तसेच संपूर्ण बंगलोला जागा मालकांनी मोठ्या स्लायडिंग विंडो ठेवल्या आहेत, जेणेकरून या ठिकाणी वातावरण प्रकाशमय व हवा खेळती राहील.
तसेच या बेडरूमला लागूनच अटॅच टॉयलेट बाथरूमची सुविधा देखील उपलब्ध आहे. या ठिकाणी वेस्टर्न टॉयलेट व गीझरची सुविधा उपलब्ध आहे. तसेच या बेडरूमला अटॅच गॅलरीची सुविधा देखील उपलब्ध आहे. या ठिकाणी बसून तुम्ही सभोवतालच्या निसर्गाचा व शांत वाहणाऱ्या वाऱ्याचा आनंद नक्कीच घेऊ शकता. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. आजच्या आपल्या प्रॉपर्टीची एकूण जागा ही 3 गुंठे व त्यामध्ये असलेला 1600 स्क्वेअर फीट आकारमानाचा लक्झरियस 3 BHK bungalow याची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे 60 लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Properties चं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.